नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा असा एक टेक्निकल व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. मित्रांनो, सध्या नवीन सत्र सुरू झालेलं आहे आणि जिकडे तिकडे आता वेगवेगळे ॲडमिशन वगैरे सुरू आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे 10व्या वर्गात होते विद्यार्थी आणि जे पास होऊन आता 11वीत जाणार आहे त्यांचे यावर्षी मित्रांनो ऑनलाईन ॲडमिशन होणार आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी अगोदरच झालेलं आहे आणि आता त्यांना कॉलेज वगैरे वाटप होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या विद्यार्थ्यांना Apaar ID वगैरे लागत आहे. मागच्या सत्रामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांचे Apaar ID शाळा स्तरावर तयार करण्यात आलेले होते आणि त्याचा जो क्रमांक आलेला होता किंवा ते जे तयार झालेले होते ते Apaar ID आता आपल्याला इथे ॲडमिशनच्या वेळी कामात येणार आहे. तर सर्व पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, आपण DigiLocker आपलं जे Apaar ID आहे किंवा इतर जे डॉक्युमेंट्स आहे आपल्या विद्यार्थ्यांचे ते आपण अगदी सहजपणे जनरेट कसे करायचे याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, या संदर्भात यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आहे परंतु त्यामध्ये डिटेल माहिती दिलेली नाही आहे. सर्वांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही DigiLocker download करा आणि त्यामध्ये इश्यू डॉक्युमेंट्समध्ये जाऊन आपलं जे सर्टिफिकेट आहे ते डाउनलोड करा. परंतु मित्रांनो, तिथे काही अडचणी येणार आहे. जर आपल्याला आपल्या मुलाचं, पाल्याचं किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं जर आपल्याला एखादी डॉक्युमेंट्स किंवा गुणपत्रिका असेल किंवा Apaar ID जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर ते आपल्याला त्यांचं जे ID आहे किंवा त्यांचं लॉग इन करूनच करावं लागणार आहे. तर ते संपूर्ण प्रोसेस आपण कशी करायची आपल्या मोबाईलवरून याची माहिती मी आपल्याला प्रत्यक्ष देणार आहे. मी माझ्या स्वतःच्या मुलीचं जे Apaar ID आहे ते जनरेट करणार आहे किंवा ते डाउनलोड करणार आहे आणि ते कसं करायचं. सोबतच मित्रांनो इतर काही डॉक्युमेंट्स आहे ते सुद्धा आपल्याला त्या जे DigiLocker आहे त्यावर मिळणार आहे. जसं मायग्रेशन सर्टिफिकेट असेल किंवा गुणपत्रक असेल, या सर्व गोष्टी आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला कोणती प्रोसेस करायची आहे आणि त्यानंतर ते डाउनलोड कसे करायचे आहे याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा ऑन डिमांड व्हिडिओ. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, Apaar ID आपल्याला आता जनरेट करायचा आहे किंवा डाउनलोड करायचा आहे तर तो कसा करायचा. बऱ्याच विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या संदर्भामध्ये तो लागत आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांची ती अडचण होत आहे. तर मित्रांनो, सविस्तरपणे इतनभूत अगदी स्टेप बाय स्टेप मी आपल्याला सर्व माहिती देणार आहे. अगदी सहजपणे आपल्याला आपल्या मोबाईलवरून DigiLockerच्या सहाय्याने ते आपलं जे डॉक्युमेंट्स आहे, Apaar ID असेल, मायग्रेशन सर्टिफिकेट असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट्स असेल ते अगदी सहजपणे आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर ते कसे करायचे संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
मित्रांनो बघा, मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला जो लोगो दिसत आहे, जे ॲप दिसत आहे ते आहे DigiLocker. तर याला आपल्याला सिम्पली प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे, अगदी सहजपणे ते होणार आहे. तर बघा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपणाला ज्या विद्यार्थ्याचं, आपल्या मुलीचं असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं असेल, ज्यांचं आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे त्याचं आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे. तर त्यासाठी बघा, मी या ॲपवर क्लिक करतो. ॲपवर क्लिक केल्यानंतर जर आपण अगोदरच आपल्या मोबाईलमध्ये हे जर असेल तर आपण आपल्या नावाने याला लॉग इन केलेलं असेल. तर बघा, आता माझ्याकडे अगोदरपासून आहे आणि इथे जे लॉग इन आहे हे माझं आहे. इथे आपल्याला फोटो दिसत असेल, इथे नाव आहे welcome Rajesh Meghraj Meshram म्हणून. तर मित्रांनो, आता मला माझ्या मुलीचं जर Apaar ID download करायचा असेल तर मला या अकाउंटवरून ते होणार नाही आहे. तर त्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला, बघा, आपल्याला जर आपण खाली आलो तर इथे काही ऑप्शन आपल्याला दिसणार आहे, होमचं, सर्चचं, इश्यू, डॉक्युमेंट्स आणि मेनू म्हणून. तर यामध्ये आपण जर मेनूवर गेलो तर आपल्याला आपली जे प्रोफाईल आहे ते अशा पद्धतीने दिसणार आहे. वर माझं नाव दिसत आहे. यामध्ये जे काही ऑप्शन आहे यामध्ये सगळ्यात खाली मित्रांनो बघा एक लॉगआउटचं दिसणार आहे आणि लॉगआउटच्या वर एक स्विच अकाउंट म्हणून आहे. तर आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, ज्यांचं आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे, आपल्या मुलीचं असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं, तर त्याचं ते लॉग इन करून घ्यावं लागणार आहे. तर बघा, स्विच अकाउंटवर मी क्लिक करतो. स्विच अकाउंटवर क्लिक केल्यानंतर इथे अशा पद्धतीचं आपल्याला दिसणार आहे आणि इथे खाली जर आपण पाहिलं तर क्रिएट न्यू अकाउंट म्हणून आहे, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण सविस्तर प्रोसेस मी आपल्याला दाखवणार आहे कशा पद्धतीने करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे आलेलं आहे, याला कंटिन्यू करणार आहोत मी. कंटिन्यू केल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे. तर आपल्याला जो विद्यार्थी आहे किंवा ज्याचा आपल्याला करायचा आहे त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जसं आता मी माझ्या मुलीचा आपल्याला करून दाखवणार आहे, तर मी तिचा आधार क्रमांक इथे टाकून आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली आपल्याला एक व्हेरीफायचं बटन आहे निळ्या रंगात, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा दोन ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. हे जे ऑप्शन आलेले आहे यामध्ये आपल्याला एक आधार फेसचं असणार आहे आणि आधार OTPचं असणार आहे. तर आपल्यासाठी आधार OTP सोयीस्कर असणार आहे. जो आपला मोबाईल क्रमांक आपण दिलेला आहे त्यावर एक OTP येणार आहे आणि त्यावरून आपल्याला ते लॉग इन करता येणार आहे. तर बघा, मी आधार OTPवर क्लिक करतो. आधार OTPवर क्लिक केल्यानंतर आता इथे एक OTP येणार आहे त्या नंबरवर, जो नंबर आपण आधार कार्ड काढताना दिलेला आहे, जो लिंक आहे त्यावर तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर तो OTP आता मी टाकून घेणार आहे. टाकल्याबरोबर खाली सबमिटचं एक बटन असणार आहे, त्यावर सिम्पली आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर मी क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे आपण लॉग इन होणार आहोत. तर लॉग इन होण्यासाठी आपणाला तिथे एक सिक्युरिटी पिन तयार करावा लागणार आहे. आता हे अकाउंट मी अगोदरच केलेलं होतं, त्यामुळे इथे enter 6 digit security pin म्हणून आलेलं आहे. तर आपल्याला सुरुवातीला जर आपण पहिल्यांदा कराल तर तिथे टाकण्यासाठी इथं ऑप्शन येणार आहे. तर तिथे आपल्याला एक पिन ठेवायचा आहे, तर तो पिन इथे मी टाकून घेतो. तो टाकल्यानंतर सिम्पली आपल्याला खाली व्हेरीफायचं एक बटन असणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर आता बघा इथे आता नवीन अकाउंट आलेला आहे, welcome Saloni Rajesh Meshram म्हणून. तर माझी जी मुलगी आहे तिचं आता इथे मी लॉग इन करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आता मला प्रॉपर तिचे डॉक्युमेंट्स इथे डाउनलोड करायचे आहे, त्यामुळे मी तिचं लॉग इन करून घेतलेलं आहे. विद्यार्थ्याची किंवा ज्यांचे आपल्याला डॉक्युमेंट्स इथे डाउनलोड करायचे आहेत त्यांचंच आपल्याला इथे लॉग इन करावं लागणार आहे. जसं मी माझ्या मुलीचं आता इथे लॉग इन करून घेतलेलं आहे. आता हे झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथे अशा पद्धतीचे ऑप्शन आपल्याला बरेचसे मिळणार आहे. तर आपल्याला सिम्पली खाली यायचं आहे. खाली आपल्याला काही ऑप्शन मिळणार आहे बघा, होम, सर्च, इश्यू आणि मेनू म्हणून. तर यामध्ये इश्यू म्हणून जे आहे, इश्यू डॉक्युमेंट्स, यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे इश्यू. तर बघा यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला त्या विद्यार्थ्याचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते आपल्याला इथे दाखवणार आहे. जसे इथे इथं Apaar ID आलेला आहे, आधार कार्ड आता आलेलंच आहे, तिचं 10वीचं मायग्रेशन सर्टिफिकेट आलेलं आहे. तर मित्रांनो हे जर आलेलं नाही किंवा आपण जर पहिल्यांदा डाउनलोड करत असाल तर आपल्याला काय करायचं आहे, इथे अगोदर एकदा वर इथे रिफ्रेशचं बटन आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तिथे जर काही नवीन यायचं असेल तर ते येणार आहे. जर आपल्याला आलेलं नसेल तर आपल्याला इथून जे हे सर्चचं बटन आहे यावर क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला ते जे काही डॉक्युमेंट्स आहे ते आपल्याला इथून सर्च करता येणार आहे. जसं Apaar ID असेल किंवा जे काही असेल ते, जसं इथे अपार जर आपण लिहिलं तर ते Apaar ID वगैरे इथे येणार आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो बघा इथे आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या संदर्भात जे काही डॉक्युमेंट्स आहे ते आपल्याला इथे सर्च करता येणार आहे. तर इथे आता इश्यू डॉक्युमेंट्समध्ये इथं Apaar ID आलेला आहे. तर बघा यावर जर आपण क्लिक केलं, यावर क्लिक केल्याबरोबर ते Apaar ID आपल्याला अशा पद्धतीने इथे दिसणार आहे. आणि खाली मित्रांनो एक निळ्या रंगामध्ये आपल्याला डाउनलोडचं बटन आहे इथे, त्यावर क्लिक करून आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. हे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे PDF स्वरूपात. तर अशा पद्धतीने मित्रांनो Apaar ID अगदी सहजपणे आपल्या मोबाईलवरून DigiLockerच्या सहाय्याने आपल्याला डाउनलोड करता येणार आहे कुठल्याही विद्यार्थ्याचं कुणाचं पण. त्यानंतर इथे काही सर्टिफिकेट आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. जसं इथे बघा मायग्रेशन सर्टिफिकेट वगैरे आपल्याला लागणार आहे. तर बघा क्लास 10 मायग्रेशन सर्टिफिकेट हे मी डाउनलोड करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला जर इथे दिसलं नाही माय इश्यू डॉक्युमेंट्समध्ये तर आपल्याला काय करायचं, सर्च करायचं आहे आणि संबंधित डॉक्युमेंट्स आपल्याला इथे टाईप करून घ्यायचं आहे, नाव जसं ते आपण इथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो अत्यंत हे महत्त्वाचं असणार आहे, कारण सध्या जिकडे तिकडे 11वीचे ॲडमिशन सुरू आहे आणि संबंधित विद्यार्थ्यांना जे Apaar ID असेल किंवा त्याचं मायग्रेशन सर्टिफिकेट असेल, दहावीचे जे गुणपत्रक आहे ते सुद्धा सुरुवातीला आपल्याला डाउनलोड करावे लागले होते. तर इथून आपल्याला सर्व डॉक्युमेंट संबंधित विद्यार्थ्याचे डाउनलोड करता येणार आहे अगदी सहजपणे. कसे करायचे, आपल्याला अगोदर काय करायचं आहे, हे ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला संबंधित विद्यार्थ्याचं इथे लॉग इन करायचं आहे त्याच्या आधार नंबरच्या सहाय्याने आणि त्या आधारला जो मोबाईल क्रमांक लिंक असणार आहे त्यावर एक OTP येणार आहे. जर आपल्या घरचं असेल तर आपलाच नंबर असणार आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीने जे डॉक्युमेंट्स आहे ते डाउनलोड करता येणार आहे अगदी सहजपणे. कसे करायचे हे आपल्याला लक्षात आलेलं असेल.
बघा, आता मी
माझ्या मुलीचे हे 2-3 सर्टिफिकेट डाउनलोड केलेले आहे. आता आपल्याला दुसरा कोणाचं जर करायचं असेल तर बघा, आता जसं आपल्याला इथे मेनूवर जायचं आहे. मेनूवर गेल्यानंतर बघा मित्रांनो, इथे खाली स्विच अकाउंट म्हणून आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला दुसरा खाली बघा इथे क्रिएट न्यू अकाउंट म्हणून आहे, इथून आपण दुसरा कोणाला तरी इथे लॉग इन करून घेऊ शकता. तर बघा, आता मी माझी दुसरी जी मुलगी आहे तिला इथे लॉग इन करणार आहे आणि तिचं सुद्धा मी Apaar ID इथे डाउनलोड करून घेणार आहे. तर त्यासाठी बघा, क्रिएट न्यू अकाउंट म्हणून आपण केलेलं आहे, त्यामध्ये आता आधार क्रमांक आपल्याला टाकावा लागणार आहे. तर बघा, मी आधार क्रमांक इथे टाकून घेतो. त्यानंतर आपण समोरची प्रोसेस पाहणार आहोत. तर बघा, आधार क्रमांक टाकल्यानंतर इथे खाली व्हेरीफायचं बटन आलेलं आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन आलेले आहे, आधार फेस आणि आधार OTP म्हणून. तर आधार OTP आपण करून घेणार आहोत. आधार OTP केल्यानंतर आपला जो काही मोबाईल क्रमांक दिलेला आहे किंवा त्या आधारला लिंक आहे त्यावर एक OTP येणार आहे, तो OTP इथे टाकावा लागणार आहे आपल्याला. तर बघा, आता मी तो OTP इथे टाकून घेणार आहे. जो OTP आलेला होता तो मी टाकून घेतलेला आहे. खाली सबमिटचं बटन आहे, यावर मी क्लिक करून घेणार आहे.
एखाद्याला लॉग इन
कराल तर बघा, इथे आता चूज अ सिक्युरिटी पिन म्हणून आलेला आहे. तर आपल्याला एक 6 अंकाचा एक पिन तिथे टाकावा लागणार आहे. तर तो मी टाकून घेतो, इथे तयार करून घेतो आणि खाली कंप्लीट म्हणून बटन आलं आहे त्यावर क्लिक करतो. तर आता मित्रांनो बघा, इथे आपल्याला दिसत असेल, आता इथे दुसरं लॉग इन झालेलं आहे. आता मी माझी दुसरी जी मुलगी आहे तिचं इथे लॉग इन करून घेतलेलं आहे. तर बघा, आता इथे नाव दिसतं एकता राजेश मिश्रा म्हणून आलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने दुसरं आपण लॉग इन करून घेतलेलं आहे. आता हिचं सर्टिफिकेट डाउनलोड करायसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे जे इश्यू डॉक्युमेंट्स आहे यामध्ये आपण सुरुवातीला जाणार आहोत. तर इश्यू डॉक्युमेंट्समध्ये मी जातो. तर बघा, इथे Apaar ID आलेला आहे. वर रिफ्रेशचं एक बटन आहे मित्रांनो, त्यावर आपण क्लिक करून याला रिफ्रेश करून घ्यायचं आहे एकदा. तर बघा, Apaar ID आलेला आहे, यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याबरोबर बघा, संबंधित विद्यार्थ्याचं Apaar ID आपल्याला अशा पद्धतीने कार्ड ते दिसणार आहे. याला खाली जे निळं बटन आहे डाउनलोडचं, यावर क्लिक करून सिम्पली आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. आपल्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, अगदी सहजपणे आपल्याला DigiLocker विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट असेल, डॉक्युमेंट्स असतील, ते अगदी सहजपणे डाउनलोड करता येणार आहे. कसं करायचं, काय करायचं याची संपूर्ण सविस्तर इतंभूत माहिती मी आपल्याला दिली आहे. तर अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, Apaar ID आपल्याला जनरेट कसा करायचा आहे, इतर काही सर्टिफिकेट आहे ते आपल्याला DigiLocker अगदी सहजपणे कसे जनरेट करायचे किंवा डाउनलोड करायची याची माहिती द्या. तर अगदी सहजपणे मित्रांनो, मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये आपलं हे काम होणार आहे. आपल्याला कुठलंही सर्टिफिकेट आपलं जे इश्यू झालेलं असेल ते आपल्याला DigiLocker डाउनलोड करता येणार आहे. कसं करायचं, लॉग इन कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.